आकाशवाणी नागपूर. वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. सीमा सुरक्षा दल गेली 6 दशकं देशाच्या सीमा सुरक्षेला मजबूती देण्याचं महत्त्वपूर्ण काम करत आहे, असं प्रतिपादन केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केलं. ते आज जोधपूरमध्ये सीमा सुरक्षा दलाच्या 60व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. सिरियामध्ये बंडखोरांनी राजधानी दमास्कस ताब्यात घेतल्याचा दावा केला असून त्यांना सरकारी सशस्त्र दलांकडून कोणताही विरोध झाला नसल्याचं म्हटलं आहे. या दरम्यान राष्ट्राध्यक्ष बशर अल असद दमास्कस सोडून अज्ञातस्थळी रवाना झाले आहेत. माध्यमांनी दिलेल्या बातमीनुसार बंडखोरांनी आज पहाटे दमास्कसमध्ये प्रवेश केला. यामुळं या भागात तणाव निर्माण झाला आहे. ही परिस्थिती लक्षात घेत लेबनाननं बैरूतला दमास्कसशी जोडणाऱ्या सीमेव्यतिरिक्त इतर सीमा बंद केल्याचं जाहीर केलं आहे. जॉर्डननं देखील सिरियालगतच्या आपल्या सीमा बंद केल्या आहेत. मानवतावादी मदत म्हणून भारतानं म्यानमारला 2200 मेट्रिक टन तांदळाचा पुरवठा केल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी दिली. 600 मिलीमीटर व्यासाच्या हुडकेश्वर आणि नरसाळा टॅपिंगजवळ असलेल्या कंटेनर यार्डमध्ये फ्लो मीटर बदलण्यासाठी पेंच फॉर एक्सप्रेस फीडरवरील पाणीपुरवठा मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजेपासून बुधवार दिनांक 11 डिसेंबर रोजी सकाळी 6 वाजेपर्यंत तात्पुरता बंद ठेवण्यात येणार आहे. त्यामुळं ओंकारनगर, योगीनगर, हुडकेश्वर, नालंदानगर, श्रीनगर, सक्करदरा आणि नरसाळा टॅपिंग या भागातील नागरिकांनी गैरसोय टाळण्यासाठी पाण्याची साठवण करून ठेवावी असं आवाहन करण्यात आलं आहे. नागपुरातील सुरेश भट सभागृहात आज माजी सैनिकांसाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्टेशन हेडक्वार्टर कामठी द्वारा आयोजित या कार्यक्रमात नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यातील सुमारे 3500 माजी सैनिक सहभागी झाले होते. बॉर्डर गावस्कर करंडक कसोटी क्रिकेट मालिकेतल्या ॲडलेड इथं झालेल्या दुसऱ्या दिवसरात्र सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारताचा 10 गडी राखून पराभव केला. या विजयासोबतच ऑस्ट्रेलियानं 5 सामन्यांच्या मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली आहे. भारत आणि ऑस्ट्रेलियाच्या महिला क्रिकेट संघांमध्ये आज ब्रिस्बेन इथं झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात ऑस्ट्रेलियानं भारतावर 122 धावांनी विजय मिळवला. या विजयासोबत ऑस्ट्रेलियानं 3 सामन्यांच्या मालिकेत 2-0 अशी आघाडी घेतली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.